जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये मान्सूनपूर्व जो पाऊस आहे तो पडण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे चोपडा नगर परिषदमार्फत आपत्ती व्यवस्थापन आराखडा हा तयार करण्यात आलेला आहे. नाल्यांच्या बाबतीत जे आपले मोठे नाले आहेत, पंचशील नगर आणि समता नगर येथे जवळपास 1.5 किलोमीटर लांबीचा मोठा नाला आहे, त्याची सफाई करण्याचं काम सध्या सुरू आहे. प्रतापशाळा ते अरुणनगर हा 1.5 किलोमीटरचा जो नाला आहे त्याची सफाई पूर्णतः करण्यात आलेली आहे. तसेच आता शनिवारपासून दिनांक 25 मेपासून <clears throat> Ratnavati जी नदी आहे तर त्याची सफाईचं काम आम्ही हाती घेणार आहोत आणि याच्यामध्ये आम्ही एक JCB आणि 3 ट्रॅक्टरच्या मार्फत नदीमध्ये जे काटेरी झाडे झुडपे असतील ते काढणार आहोत, प्लॅस्टिक असेल ते त्याची देखील सफाई करणार आहोत. आणि याच्या उपरोक्त आम्ही जे नदीकाठी जे अतिक्रमण आहेत, जे टेम्पररी टपरी शेड आहेत, अशा 70 अतिक्रमणधारकांना आम्ही नोटिसा बजावण्यात आलेल्या आहेत आणि शहरातील जे पडाव इमारती आहेत त्यांना देखील आम्ही नोटिसा दिलेल्या आहेत.
साहेब, आता ते शहरातील जे गटारी आहे त्याच्या संदर्भात का जे पावसाचं पाणी तुंबतं त्यासाठी काही प्रयत्न आहेत का गटारी जे साफसफाईचं?
शहरातील जो आपला मार्केट भाग आहे, मेन रोड आहे, तर त्याच्या ज्या मोठ्या गटारी आहेत त्या गटारी तळापासून सफाई करण्याचं काम आम्ही सुरू केलेलं आहे. येत्या 7 ते 8 दिवसामध्ये आमचं ते काम पूर्ण होईल. फक्त माझं नागरिकांना आणि व्यापाऱ्यांना एक आव्हान आहे की त्यांनी प्लास्टिकचा वापर हा कमीत कमी करावा, कारण आता आम्ही जो सफाई करतो आहे नदीमध्ये असो की नाल्यामध्ये असो, तर सगळ्यात जी मोठी समस्या आहे ती प्लास्टिकची आहे. प्लास्टिकमुळे आपल्या ज्या गटारी आहेत त्या तुंबतात, नदीमध्ये देखील त्याचा जो प्रवाह आहे, नॅचरल प्रवाह जो आहे त्याला अडथळा येतो. त्याच्यामुळे नागरिकांनी व्यापाऱ्यांना आव्हान आहे की त्यांनी प्लास्टिक वापरू नये आणि कापडी पिशव्यांचा वापर करावा. चोपडा नगरपालिकेमार्फत संपूर्ण शहरामध्ये ज्या मोठ्या गटारी आहेत तर तिचं तळापासून सफाई करण्याचं काम आता सध्या सुरू आहे. तिथं काम आता आपण पाहू शकता. फक्त माझ्या नागरिकांना आणि व्यापारी असतील, आपले भाजी विक्रेते असतील, आपले मच्छी विक्रेते असतील, मटण विक्रेते असतील, त्यांना एकच विनंती आहे की त्यांनी आता आपण पाहू शकता की नदीमध्ये आणि गटारीमध्ये प्लास्टिक हे जास्त प्रमाणात आहे आणि त्याच्यामुळे गटारी देखील तुंबतात आणि नदीमध्ये देखील नदीचा जो नॅचरल प्रवाह आहे त्याला अडथळा येतो. त्याच्यामुळे नागरिकांना आणि दुकानदारांना, व्यापाऱ्यांना आव्हान आहे की त्यांनी प्लास्टिक कॅरीबॅगऐवजी कापडी पिशव्यांचा वापर करावा आणि जो आपला कचरा आहे तो आपण गटारीत न लोटता फक्त घंटागाडीत टाकावा. आपली घंटागाडी हाऊस टू हाऊस जाते, मार्केटमध्ये देखील आपली 2 वेळेस घंटागाडी जाते, आपण त्यात कचरा टाकावा जेणेकरून आपल्या गटारी तुंबणार नाही आणि जी आपली नदी आहे तिचं देखील सौंदर्य हे आपलं अबाधित राहील. Thank you.